भारतीय जोडप्याला अमेरिकेत एंट्री रोखली, न सांगता नियम बदलल्यानं संभ्रमाची स्थिती. रिटर्न तिकीट दाखवणे बंधनकारक. जन्मजात नागरिकत्व मिळवण्याचा अधिकारही संपुष्टात आला. ट्रम्प यांचा आदेश आणि भारतीय जोडप्याला अमेरिकेच्या एअरपोर्टवरून माघारी पाठवले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा सत्तेत येताच त्यांनी दुसऱ्या देशातून अमेरिकेत येणाऱ्या लोकांच्या चिंतेत भर टाकली आहे. अमेरिकेत येणाऱ्यांची संख्या मर्यादित करण्यासाठी ट्रम्प प्रशासनाने अनेक कठोर आदेश लागू केले. त्यात जन्मजात नागरिकता मिळण्याचे अधिकारही संपुष्टात आला आहे. त्यात अमेरिकेत राहणारे आणि अमेरिकेला जाऊ इच्छिणाऱ्या भारतीयांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. न्यू जर्सीच्या नेवार्क एअरपोर्टवर झालेल्या एका प्रकारानं चिंतेत वाढ केली आहे. बी वन आणि बी टू व्हिजिटर व्हिसावर आपल्या मुलांना भेटण्यासाठी गेलेले भारतीय जोडप्याला रिटर्न तिकीट न दाखवल्याने अमेरिकेत एंट्री रोखली. या जोडप्याला विमानतळावरूनच भारतात परतावं लागलं आहे. अमेरिकेत दोन हजार पंचवीसच्या इमिग्रेशन नियमात झालेल्या बदलांचा हवाला देत अधिकाऱ्यांनी भारतीय जोडप्याला अमेरिकेत प्रवेश दिला नाही. त्यांना विमानतळावरून मायदेशी परतण्यास भाग पाडले. अमेरिकेत व्हिजिटर व्हिसावर येणाऱ्यांकडे त्यांचं रिटर्न तिकीट दाखवणं बंधनकारक ठरवलं आहे. रिटर्न तिकीट आवश्यक बनवल्याने प्रवाशांमध्ये चिंता वाढली आहे. भारतीय जोडप्याने म्हटलं की जर आमच्याकडे रिटर्न तिकीट नसेल तर अमेरिकेत आम्हाला एंट्री मिळणार नाही. ही माहिती आमच्याकडे नव्हती. याबाबत कुठलीही पूर्वकल्पनाही देण्यात आली नाही. त्यामुळे अमेरिकेत येणाऱ्या इतर देशातील प्रवाशांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. हा नियम अचानक लागू झाल्याने आणखीही नियम कठोर बनवले जाऊ शकतात असा विचार प्रवाशांमध्ये आला. अमेरिकन इमिग्रेशन अधिकाऱ्यांकडून पूर्वसूचना न दिल्याने लोकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. दरम्यान अमेरिकेत इमिग्रेशन नियमात झालेले बदल पाहता भारत सरकारने प्रवाशांसाठी अतिरिक्त सतर्कता बाळगण्याचा आग्रह केला आहे. अमेरिकेत जाण्यापूर्वी प्रवाशांनी आपल्याकडील सर्व कागदपत्रे आणि रिटर्न तिकीट आणि ट्रॅव्हल प्लॅन सोबत ठेवण्याची काळजी घ्यावी. नवीन इमिग्रेशन नियमांसाठी सरकारी वेबसाईट आणि ट्रॅव्हल एजंटकडून माहिती घ्यावी.